दिव्यांगाप्रती समाजामध्ये स्नेहभाव वाढीस लागावा, तसेच समाजातील एक उपयुक्त घटक म्हणून पुढे येण्यास त्यांना प्रेरणा मिळावी, यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी देगलूर येथील रंगोजी घाटे मतिमंद निवासी विद्यालय जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विविध मनोरंजनात्मक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन सन्मानित करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते.
घाटे मतिमंद निवासी विद्यालय देगलूर ह्या शाळेतून सौ अर्चना चंद्रकांत देशमुख मी दोन शब्द बोलणार आहे. शांततेने ऐकून घे. कै. रंगोजी घाटे मतिमंद निवासी विद्यालय देगलूर येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सर्व जगभरात जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो. त्यानिमित्त कै. रंगोजी घाटे विद्यालय देगलूर, जिल्हा नांदेड येथे विविध कार्यक्रम करण्यात आले. शासनाच्या आदेशानुसार दिव्यांग यामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार, शिक्षण, पालक मेळावा, माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधणे, पालकांसोबत संवाद साधणे. या प्रसंगी दिव्यांग अधिनियम 2016 नुसार सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना दिव्यांग व्यक्तींच्या कायद्यानुसार माहिती देण्यात आली. 21 प्रकारच्या दिव्यांगत्वाचे माहिती देऊन त्यांचे वाचन करण्यात आले. कै. रंगोजी घाटे मतिमंद निवासी विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षक अंतर्गत कर्मचारी यांचा कार्यक्रमात सहभाग होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आता आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सौ देशमुख मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून आपण सर्व जण साजरा करत आहोत. त्यामध्ये आपण आपल्या शाळेतर्फे विद्यार्थ्यांचे जे खेळ आहेत ते घेण्यात येणार आहेत आणि काही खेळ घेतलेले आहेत. आपल्याला हा हप्ता दिव्यांगाचा पूर्ण आपल्याला खेळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला या विद्यार्थ्यातून आपण जे विद्यार्थी येतील त्यांना आपण बक्षीस हे देणार आहोत. तर आज कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांनी उपस्थिती राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि नांदेड येथे जर एखादी स्पर्धा झाली तर आपल्याला या विद्यार्थ्यातून आपल्याला मॅडम घेऊन जायचं आहे. तरी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की या विद्यार्थ्यांना आपण सहानुभूती द्यायचं नाही, त्यांना स्टँड करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून ते त्यांच्या पायावर थांबावे, आत्मनिर्भर राहावे, यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. तरी जागतिक दिव्यांग दिन आज आपण आपल्या शाळेत साजरा केलेला आहोत. सर्व उपस्थित झालेल्या कर्मचाऱ्यांचे मी अभिनंदन मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो.